परमशांती. सीमा पलीकडे नेणारी प्रेम आणि शांततेची ही एक आध्यात्मिक यात्रा, सर्वांगीण प्रेमातून परमशांतीकडे. परमशांती म्हणजे फक्त संघर्ष नसणं नाही, तर एक दैवी समरसतेची अनुभूती आहे. ती आपल्याला आपल्या आत्म्याशी जोडते. सर्वांगीण प्रेम हे अटळ आणि शुद्ध असतं. ते कोणत्याही अपेक्षेशिवाय सर्व सजीवांवर असतं, समतेने. परमशांती या शब्दावर ध्यान धरा. प्रेम आणि क्षमा यांचा अभ्यास करा. स्वतःवर आणि इतरांवरही. प्रामाणिक आणि साधं जीवन जगा. मी शांतता आहे. मी प्रेम आहे. मी सर्वांचा भाग आहे. परमशांती. सर्वांगीण प्रेमच आपल्याला एकत्र आणू शकतं. प्रत्येक सकाळी दोन मिनिटं सर्व जगातील प्रत्येक आत्म्याला शुद्ध प्रेम आणि शांती पाठवा. दृढ निश्चय करा, मी सर्वांचा शुभचिंतक आहे. ही दररोजची साधना तुम्हाला अढळ अशा सर्वोच्च शांततेचा आशीर्वाद देईल. शेवटी क्षमा ही केवळ इतरांसाठी केलेली कृती नसून ती आपण स्वतःला दिलेली एक खोल आणि मौल्यवान भेट असते. ती आपल्या हृदयाला रागाच्या ओझ्यातून मुक्त करते, मनाला द्वेषाच्या भारातून सोडवते आणि आत्म्याला दुःखाच्या चक्रातून मोकळं करते. क्षमा निवडून आपण अंतर्गत मुक्ततेची निवड करतो. सर्वोच्च शांतता सूड घेण्यात किंवा तक्रार धरून ठेवण्यात सापडत नाही, ती सोडण्यात सापडते. आणि त्या सोडण्यात आपण अशी एक खोल शांतता शोधतो जी आपल्याला अंतर्बाह्य रूपांतरित करते. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।